विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा साखर कारखान्याचा अडतीसावा गळीत हंगाम, सौर ऊर्जा प्रकल्पाचा शुभारंभ संपन्न. विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील गळीत हंगाम व नव्यानं उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचा शुभारंभ महाराष्ट्राचे माजी मंत्री तथा चेअरमन सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख व लातूर ग्रामीणचे आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच सदर प्रसंगी कारखाना मालकीच्या दोन हार्वेस्टरचे ऊस तोडणी यंत्राचं पूजन करण्यात आले. विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा कारखान्यानं मागील गाळप हंगामामध्ये आदरणीय सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब यांचं मार्गदर्शन व संकल्पनेनं जवळपास सत्त्याण्णव टक्के ऊसतोड हार्वेस्टरद्वारे करून केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये हार्वेस्टरद्वारे ऊस तोडणी करण्याचा मांजरा पॅटर्न निर्माण केलाय. त्याबाबत देशभरामध्ये आदरणीय सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब यांनी निर्माण केलेला मांजरा पॅटर्नचं कौतुक होत आहे. कारखान्याकडे या अगोदर पाच हार्वेस्टर आहेत, त्यामध्ये आणखीन दोन हार्वेस्टरची भर पडली आहे. तत्पूर्वी कारखान्याचे संचालक श्री कैलास पाटील यांनी सपत्नीक श्री मांजरेश्वर हनुमान अभिषेक, गव्हाण पूजन व सत्यनारायण पूजन केले. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्रीशैल उटगे, जागृती शुगर्सचे व्हाईस चेअरमन चे लक्ष्मणराव मोरे, संत शिरोमणीचे chairman Shyam Bhosale, vice chairman Sachin Patil, विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा कारखान्याचे सन्माननीय संचालक मंडळ, मांजरा परिवारातील कारखान्याचे कार्यकारी संचालक आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख म्हणाले की मांजरा परिवारानं काळाची गरज ओळखून नेहमीच विविध प्रकल्प कार्यान्वित करून शेतकऱ्यांना हेवा वाटेल असं कार्य केलंय. सहकार क्षेत्राचे पावित्र्य जपत असताना शेतकरी सभासदांचा कारखान्यांवर असलेला विश्वास कायम ठेवण्याचं काम आजपर्यंत केले व यापुढे देखील केलं जाईल असं सांगून गळीत हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी सर्वांना त्यांनी शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.